नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हा माझा 3500 कोंबड्यांचा फ्लॉक आहे. आत्ता एक त्याचे 10 ते 12 दिवसामध्ये विक्रीयोग्य होणार आहे. पाहू शकता माल तुम्ही. हे अशा प्रकारचे माझे व्यवस्थापन आहे. पहा पक्ष्यांचा तुरा व चमक कशी मस्त अशी आहे, पाहू शकता. टोटल 3600 पक्ष्यांचा माझी एक बॅच आहे. आता 10 ते 12 दिवसामध्ये मी याची विक्री करणार आहे. पाहू शकता. व ते पलीकडे एक शेड दिसत आहे, त्याच्यात एक महिन्याचा माल झाला आहे. माझ्या कोंबड्या कशा आहेत ते कमेंटमध्ये सांगा व चॅनलला लाईक सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.